औराद येथे श्रावण महिन्यातील दुसऱ्या श्रावण सोमवारी यंदाही यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्वयंशिक्षा एज्युकेशनल फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांच्यातर्फे भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आले. याप्रसंगी ते बोलत होते. याप्रसंगी औराद ग्रामस्थांकडून औराद विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन बाबूराव पाटील यांच्या हस्ते ॲडव्होकेट वैद्य यांचा नागरी सत्कार करण्यात आला. ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य पुढे म्हणाले, औराद सारख्या मोठ्या गावातील ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन, श्री सिद्धनाथ, श्री बिसलसिद्ध, श्री मलकारसिद्ध देवतांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये मला सहभागी होता आले. तसेच गावकऱ्यांचे माझ्यावर प्रेम राहावे. भविष्यात कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास तात्काळ माझ्याशी संपर्क साधावा, त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहोत. दक्षिण सोलापूर तालुक्यात सीना आणि भीमा या दोन नद्या वाहत असून दक्षिण तालुका निसर्गसंपन्न तालुका आहे. तालुक्याला प्रगतीपथावर घेऊन जाण्यासाठी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये धवल क्रांती होणे गरजेचे आहे. त्यासाठी मी कटिबद्ध आहे, असेही ते म्हणाले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.